श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या दत्त जयंती आहे. उद्यापासून पौर्णिमा लागणार आहे आणि परवा दिवशी पौर्णिमेची समाप्ती आहे. तर या दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कोणत्या विशेष आणि प्रभावी सेवा कराव्यात याची माहिती आता आपण पाहूया. तर दत्त जयंती म्हणजे स्वामीचे जे सेवक आहेत आणि दत्त महाराजांचे जे सेवक आहेत त्यांची दिवाळीच होय. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचेच अवतार आहेत, त्यांचेच एक रूप मानले जाते. तर यात स्वामींच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात? तर या दिवशी स्वच्छ शुचिर्भूत व्हायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. जर फोटो असेल तर तो सुद्धा धुवून पुसून त्याची व्यवस्थितरित्या पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजाप करत अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक ही अशी सेवा आहे की या सेवेने देवी देवता लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना ती अतिशय प्रिय असणारी सेवा आहे. तर तुम्ही पाण्याचा अभिषेक करू शकता, स्वामींना दुधाचा अभिषेक करू शकता किंवा जे पंचामृत आहे तर पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. तर बघा, अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्र जाप केला तरीही चालेल किंवा जे आपले स्वामीचरित्र सारामृत आहे त्यामधील जो 14वा अध्याय आहे सारामृतातला तो अध्याय वाचन करत किंवा तुम्ही मोबाईलवर यूट्यूबला सुद्धा लावू शकता. तर तो अध्याय वाचन करत किंवा तो अध्याय म्हणत सुद्धा स्वामींना तुम्ही अभिषेक करू शकता. तर त्याचप्रमाणे दुसरी एक सेवा आहे ती बघा. तर स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण वाचणे जर जमत असेल तर ते वाचा, जर जमत नसेल तर बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला स्वामी चरित्र अवतरणिका मिळेल. ही स्वामी चरित्र अवतरणिका म्हणजे काय, तर जे 21 अध्याय आहेत ना त्याची एक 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 गुंफलेली ओवी म्हणजे स्वामी चरित्र अवतरणिका आहे. तर ह्यासुद्धा अवतरणिकेमध्ये स्वामींनी ज्या लीला वर्णन केलेल्या आहेत त्याचे एका एका ओळीमध्ये रूपांतरित करून ते आपल्यासमोर मांडण्यात आलेली आहे. तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. याचं सुद्धा वाचन तुम्ही अभिषेक करताना करू शकता. तर अभिषेक करायचा आहे, त्यानंतर महाराजांना हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावा, धूप दीप लावा, त्याचप्रमाणे अक्षता वाहा, पंचोपचारे महाराजांची विधिवत पूजा करायची आहे.
तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर हिना अत्तर लावा. हिना अत्तर कुठेही मिळतो, कारण हे हिना अत्तर स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे. तसंच जे चंदन असते बघा, चंदनाचा सुवाससुद्धा महाराजांना खूप खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तर थोडंसं चंदन उगाळूनसुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांना लावले तरी चालेल. तर अशा पद्धतीने विधिवत मनोभावे श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करा. पूजा करून झाल्यानंतर आता सेवा काय करायच्या आहेत बघा स्वामींच्या. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जी स्वामीचरित्र अवतरणिका आहे ती वाचू शकता. त्याचप्रमाणे जो तारक मंत्र आहे, निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामीबळ पाठीशी आहे, तारक मंत्राचे 11 वेळा पठण करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कितीही माळी जप करा. खरं तर सेवेमध्ये, नित्यसेवेमध्ये 11 माळी सांगतात. 11 माळी कमीत कमी आणि जास्तीत जास्त कितीही माळी केला तरीही चालेल. त्या दिवशी तुम्ही जितक्या जास्त सेवा करणार आहेत त्या लवकर फलद्रूप होणार आहेत. कारण बघा, ज्या वेळेला अशा विशिष्ट तिथी असतात तर या विशिष्ट तिथींना त्या त्या देवतेचे जे तत्व आहे, तर दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांचे जे तत्व आहे ते हजारो पटीने पृथ्वी तलावावर असते. त्यामुळे जी कोणती सेवा करणार आहे त्या सेवेचा खूप म्हणजे खूप चांगला प्रभाव आपल्यावर होत असतो व ती सेवा लवकरात लवकर फलद्रूप होत असते. तर 11 माळी. त्याचप्रमाणे श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा मंत्रजाप करू शकता. तसेच स्वामींच्या सेवेमध्ये सारामृताचे 3, 7, 14, 21 जितके जास्त जमतील तेवढे सर्व अध्याय तुम्ही वाचू शकता. जवळपासच्या स्वामी मंदिरामध्ये, मठामध्ये जाणे शक्य असेल तर अवश्य तिथे जा, स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन या. महाराजांना नारळ, खडीसाखर, त्याचप्रमाणे दक्षिणा, अगरबत्ती, फुले,
हार, पेढे इत्यादी ज्या गोष्टी आहेत ते स्वामी महाराजांना या दिवशी अर्पण करावयाच्या आहेत. तर ह्या विशेष सेवा झाल्या की तारक मंत्र आहे, त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृतातले अध्याय आहेत, त्याचप्रमाणे स्वामी चरित्र अवतरणिका आहे, श्री स्वामी समर्थ मंत्र आहे. त्याचप्रमाणे या दिवशी महाराजांची आरती आवर्जून करा. तसेच बघा, तुमच्या जवळपास जर कुठे आपलं केंद्र असेल तर आवर्जून तेथे जा. तुम्हाला जितकं जास्त जमेल तिथं जाऊन जरी तुम्ही सेवा केला तरीही चालेल. काही नाही जमलं तर तिथं जाऊन फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजाप केला तरीही चालेल. त्याचबरोबर बघा, आपले गुरुमाऊली सांगतात, प्रत्येक वेळी सांगतात की आपण ज्या सेवा करतो त्या लवकरात लवकर फलद्रूप होण्यासाठी त्या सेवा करत असताना दान करणे खूप महत्त्वाचे आहे.
तर अशी अनेक मंदिरं आहेत की ज्यांचं काही ना काही काही ना काही काम चालू असतं, रिनोव्हेशन असतं. तर तुम्ही त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला जमेल तेवढी 51 रुपयाची, 101 रुपयाची, 501 रुपयाची, तुम्हाला जितकं जमेल तेवढी जाऊन तुम्ही पावती जरी फाडली तरी चालेल. त्या सेवेचं सुद्धा तुम्हाला महाराज पुण्य देतात. त्याचप्रमाणे बघा, अनेक ठिकाणी दत्त मंदिर असो, स्वामी मंदिर असो, तर महाप्रसाद केले जाते. म्हणजे अन्नदानाचं एक त्या दिवशी खास सेवा असते. तर या अन्नदानामध्ये तुम्हाला जेवढी जमेल, तुम्ही 101 रुपयाचं केलं तरीही चालेल. तुमची जशी ऐपत आहे तशा पद्धतीने तेथं तुम्ही जाऊन अन्नदान अशी जरी पावती केली तरीही चालेल. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मंदिरामध्ये अभिषेक होतात, सामूहिक अभिषेक होतात. त्या अभिषेकामध्ये तुम्हाला सहभागी होणे जमत नसेल तर कमीत कमी त्या अभिषेकाची जी काही रक्कम आहे 51 रुपये, 101 रुपये हे सुद्धा तुम्ही तिथे देऊ शकता. तसेच गरीब गरजू व्यक्तींना सुद्धा दान करा म्हणून सांगितलं जातं, कारण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला लवकर मिळतात. आपली जी पूर्वकर्मे आहेत, दूषित कर्मे आहेत ती नष्ट होण्यास मदत होते.
आणि तुम्ही कोणतंही पारायण केलं असेल, तुम्हाला त्याचं अजून फळ मिळालं नसेल तर नक्कीच या सेवेनं त्या पारायणाचे लवकरात लवकर फळ मिळून सर्व सेवा फळास जातात व आपली सेवा परमेश्वरापर्यंत पोहोचते व आपल्या सर्व अडचणी स्वामी कृपेने हळूहळू दूर होण्यास मदत होते. तर अशी झाली ही दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कोणत्या विशेष सेवा कराव्या याविषयीची सविस्तर माहिती. आपल्या चॅनलवर मी अशाच प्रकारचे सण, वार, व्रत, वैकल्ये, उपाय, तोडगे यांची माहिती देत असते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया स्वामी सेवेच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.